पैठण विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, विधानसभेची निवडणूक आहे, गाव भेट दौरे असतील आणि या मतदारसंघामध्ये गेले तीस तारखेपासून मी प्रचाराला सुरुवात केली होती. तीस तारखेपासून जनतेमध्ये एवढा उत्साह होता, मतदारामध्ये माझा तरुण वर्ग असेल, सकाळी सातला जर गेलो तर रात्री एक दोन वाजेपर्यंत माझा गाव भेटी दौरा चालायचा. आणि एवढं असत असताना माझी झोप वेळेत नाही झाली, झोप वेळेत नाही आली. मला परवा पहाटेच्या सुमारास गॅलरीमध्ये उभा असताना माझा तोल गेला. तोल गेल्यानंतर माझा हात आहे आणि पाया ठिकाणी या ठिकाणी फ्रॅक्चर झाला. पण आपल्या सर्व मतदाराच्या आशीर्वादाने, नाथ महाराजाच्या आशीर्वादाने, ज्ञानेश्वर माऊलीच्या आशीर्वादाने मी आता सुखरूप आहे. पण मग या ठिकाणी मला म्हणजे ऋण फेडावं तेवढे कमी आहे. माझ्या अनुपस्थितीमध्ये माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मीच विलास भुमरे या दृष्टिकोनातून मतदारसंघामध्ये आज काम करताय. सर्व मतदार स्वतः उमेदवार म्हणून समजून काम करताय. मला खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि यांचे ऋण मी आयुष्यात कधी फेडू शकत नाही. असं काम माझे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी करतायत. महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील. मित्रांनो, या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो का या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक कामं, विकास कामं झाली. गावातली कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, वैयक्तिक लाभाची योजना असतील, प्रत्येक लाभार्थीपर्यंत केले. आणि काम करत असताना मी या मतदारसंघामध्ये मी माझा परिवार हाच मतदारसंघ समजेला, माझं कुटुंब हेच माझं मतदारसंघ या दृष्टिकोनातून मी या मतदारसंघामध्ये काम करत गेलो. आज या ठिकाणी माझा तोल गेला, त्याचा भांडवल हे विरोधक करताय, पण मतदार बंधूंना सांगू इच्छितो का विलास भुमरे तीनशे पासष्ट दिवस हा मतदारसंघात असतो, जनसेवेत असतो. त्यांनी कधी परिवार स्वतःचा बघितला नाही, पण जनतेचे कामं अगोदर हाती घेतले. पण अशा काळात आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्या पाठीशी आज खंबीरपणे उभा आहात. माझी विनंती की येणाऱ्या वीस तारखेला आपण आपल्या गावातील मतभेद विसरून, कारण की प्रत्येक गावात मतभेद असतात, पण माझी विनंती ही निवडणूक आपल्या विधानसभेची आणि भुमरे साहेबांनी या मतदारसंघाची प्रगती दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. आपल्याला भुमरे साहेबांनी जे कामं हाती घेतले ते पूर्ण न्यायचे आणि महायुतीचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी आपल्या मतदारसंघावरती भरभरून प्रेम केलेले आहे. महायुतीचे सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, आज आपल्या मतदारसंघामध्ये अनेक कामांना निधी मिळालेला आहे. आपले हे कामं पूर्णत्वास न्यायचे. आज आपण बघतो कुठला नेता पुढारी निवडणूक आली त्यावेळेस मतदारसंघात येतो, पण हा विलास भुमरे तीनशे पासष्ट दिवस तुमच्या सेवेत असतो. सुख असू द्या, दुःख असू द्या, आपल्या ज्या ज्यावेळेस मदतीची हाक दिली त्यावेळेस आपल्या मदतीला धावून येण्याचं काम हे मी भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मी स्वतः असेल करत आलेलो आहे. माझी विनंती की आपण या मत निवडणुकीत सर्वांनी एकत्र यावं आणि आपले मतभेद विसरून येणाऱ्या वीस तारखेला आपण दोन नंबरला आपली निशाणी धनुष्यबाण याच्या समोरील बटन दाबून या मतदारसंघामध्ये तुमची सेवा करण्याची मला संधी द्या. संधी दिल्यास निश्चित या मतदारसंघाच्या तरुणासाठी, सर्वांगीण विकासासाठी मी काम करेल आणि या मतदारसंघामध्ये सेवक म्हणून काम करेल. आणि आपण जो माझ्यावर विश्वास टाकताल याला भविष्यात मी कधी तडा जाऊ देणार नाही, याची आपल्याला देखील या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. आपल्या मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार विलास भुमरे उभे आहेत. आपण सर्वांनी वीस तारखेला त्यांना धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं, हीच विनंती. धन्यवाद.